पिंजर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे अजिबात खपवून घेणार नाही, ठाणेदार गंगाधरजी दराडे म्हणाले. महान येथेही पाठोपाठ कारवाई. महान बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाहीत. पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील महान येथे सुद्धा पोलिसांच्या पाठोपाठ कारवाया सुरू असल्यामुळे सर्वत्र अवैध धंद्यांना जबरदस्त चपराक बसली आहे. महान येथील अवैध धंदा बंद असल्यामुळे सर्वसामान्य लोकांनी पोलीस प्रशासनाचं कौतुक केले आहे. ग्रामीण भागातील कायदा व सुव्यवस्था शाबूत राहावी असा पोलिसांचा मानस आहे. यासाठी नेहमी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, SDPO Manohar Dabhade यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असते. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठेही अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाही, दिसता क्षणी ताबडतोब कारवाई केली जाईल, असा इशारा सुद्धा ठाणेदार गंगाधरजी दराडे यांनी दिला आहे. शिवाय महान पोलीस चौकी अंतर्गत पोलिसांच्या पाठोपाठ कारवाया सुरू असल्यामुळे तेथील अवैध धंदे बंद आहेत. पोलिसांनी महान येथे वरली मटका जुगार, देशी दारू, विदेशी दारू, गोवंश तस्करी विक्रेत्यांविरुद्ध धडधडीत कारवाया केल्या आहे. त्यामुळे पोलिसांचा अवैध धंद्यावाल्यांविरोधात वचक निर्माण झाला आहे. यापूर्वी काही लोक चोरून लपून अवैध धंदे करीत होते. पोलिसांना याची खबर मिळताच पोलिसांनी कारवाया सुरू केल्या आहेत. पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्वसामान्य नागरिकांकडून पिंजर पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. तसेच महान पोलीस चौकीतील सर्व कर्मचारी आणि पोलीस मित्र उमेश हातोलकर यांची सुद्धा प्रशंसा केली जात आहे. याबाबत पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि PSI Gajanan Rahate हे नेहमीच लक्ष ठेवून असतात. त्यामुळे पिंजर पोलिसांचा एक दरारा निर्माण झाल्याचं चित्र आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.